आज आपण मेथीचे लाडू बनवतो आहे. हे एकदम पौष्टिक असे लाडू आहे. हे लाडू बहुतेक वेळा थंडीच्या दिवसामध्ये बनवले जातात आणि फारच टेस्टी लागतात. आज आपण सगळ्यांना बनवता येईल अशा सोप्या पद्धतीने बिना पाकातले मेथीचे लाडू बनवतोय. म्हणजे लाडू एकदम छान वळल्या जातील, सगळ्यांना हे लाडू बनवता येतील, इतकी सोपी पद्धत आहे. एक लाडू मी तोडून दाखवते आहे. आतनं बघा किती सॉफ्ट आहे आणि एकदम टेस्टी असा लाडू आहे, झटपट होणार आहे. हा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण मेथीचे लाडू बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण चाळीस ग्रॅम मेथी घेतलेली आहे. कपानी बघायला गेलं तर ते वन फोर्थ कप घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी ऐंशी ग्रॅम तूप घेतलेलं आहे. कपानी मोजलं तर ते अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी आहे. आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर आपण ही मेथी आहे ती थोडीशी गरम करून घेतो आहे. आपल्याला त्याला भाजायचं नाही आहे, फक्त गरम करायचं आहे. एक ते दीड मिनटं कमी गॅसवर गरम करून घेतलेली आहे. बघू शकता कशी दिसते. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि थंड करून घेतो आहे. थंड झाल्याशिवाय मिक्सरमधनं बारीक करायचं नाही, महत्त्वाची टीप आहे. आता मेथी पूर्णपणे गार झालेली आहे. आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मेथी टाकून घेतो आहे आणि त्याला रवाळ असं वाटून घेतो आहे आपण. खूप बारीक वाटायचं नाही आणि रवाळ असं आपण वाटून घेतलं आहे. बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आहे ते. आता मेथीच्या पावडरला आपण एका बाउलमध्ये काढून घेतो आहे. आता ऐंशी ग्राम साजूक तूप घेतलेलं आपण, कपानी मोजलं तर ते अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी आहे, ते आपण ह्या मेथीमध्ये टाकून घेतो आहे आणि मिक्स करून घेतो आहे. कुठेही गुठळ्या वगैरे काही ठेवणार नाही आपण, सगळं व्यवस्थित गुठळ्या काढून घेतो आहे आणि याला आपण झाकण ठेवून दोन ते तीन दिवस आपण मुरायला ठेवतो आहे. चोवीस तास झाले की दुसऱ्या दिवशी पुन्हा झाकण उघडायचं, मेथी मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा झाकण ठेवून मुरायला ठेवायचं. अशा प्रकारे आपण तीन दिवस या मेथीला मुरायला ठेवतो आहे आपण. दोन दिवस मुरले तरी तुम्ही मेथीचे लाडू करू शकता. आता तीन दिवस मेथी छान मुरलेली आहे, बघू शकता कशी दिसते. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करतो आहे. आता गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आपण, वजनाने हे एकशे पंचवीस ग्राम आहे. सुकं खोबरं घेतलेले आपण, हे वजनाने एकशे पन्नास ग्राम आहे आणि वाटीनी थ्री फोर्थ वाटी आहे. थ्री फोर्थ वाटी खारीक पावडर घेतलेले आहे, वजनाने हे एकशे पंचवीस ग्राम आहे. अर्धा चम्मच वेलची पावडर घेतलेली आहे, वन फोर्थ चम्मच आपण सुंठ घेतलेली आहे. अडीच वाटी गूळ घेतलेला आहे, थ्री सेवन्टी फाय ग्राम्स आहे हा गूळ आणि वीस ग्राम आपण मनुका घेतलेले आणि आठ ग्रॅम खसखस घेतलेली आहे. तूप थ्री फोर्थ वाटी घेतलेलं आहे, वन ट्वेंटी फाईव्ह ग्राम्स आहे. काजू वन फोर्थ वाटी घेतलेले आहे, थर्टी फाय ग्राम्स. डिंक वन फोर्थ वाटी घेतलेले आहे, पन्नास ग्राम डिंक आहे.
बदाम आहे हे थर्टी फाईव्ह ग्राम्स आहे, वन फोर्थ वाटी घेतलेलं आहे आणि अक्रोट आहे वीस ग्राम आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपण आठ ग्रॅम खसखस टाकून घेतो आहे. चमच्याने बघितलं तर दीड टेबलस्पून आहे. आणि आता त्याला कमी गॅसवर आपण परतवून घेतो आहे. खूप जास्त डार्क कलरपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर मग कडवट लागते खसखस. खसखस परतवून झालेली आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता कढईमध्ये आपण दोन चम्मच तूप टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये पस्तीस ग्रॅम आपण बदाम टाकलेलं आहे. हे वन फोर्थ वाटी बदाम आहे आणि कमी गॅसवर हे बदाम आपण आता परतवून घेतो आहे. बघू शकता किती छान परतवल्या गेलेले आहे. आता आपण एका त्याला प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता उरलेल्या तुपामध्ये आपण वन फोर्थ वाटी काजू टाकून घेतलेले आहे. वजनाने हे पस्तीस ग्रॅम आहे आणि कमी गॅसवर आपण काजूला छान परतवून घेतो आहे. बघू शकता किती छान परतवून झालेले आहे. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता आपण वीस ग्रॅम अक्रोड घेतलेले आहे, ते टाकून घेतो आहे आणि तुपावर त्याला हलकंसं परतवून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवतो आहे आणि कमी गॅसवर त्याला हलकंसं परतवून घेऊन त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता वीस ग्राम आपण मनुका घेतलेला आहे. दोन टेबलस्पून मनुका आहे या या आता तुपावर परतवून घेतो आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. पटकन परतवल्या जातात, त्यामुळे लवकर काढून टाकायचं, नाही तर जळून जातात मनुका लवकर. आता एकशे पंचवीस ग्राम आपण खारीक पावडर घेतलेले आहे. वाटीच्या मापाने जर म्हटलं तर थ्री फोर्थ वाटी आपण हे खारीक पावडर आहे आणि ते आता तुपावर परतून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. अजून एक चम्मच आपण तूप टाकून घेतलेले आहे. जशी गरज पडेल तसं तूप टाकायचं आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. कमी गॅसवरच परतवायचं. अजून एक चम्मच तूप मी टाकून घेते आहे. कोरडं आहे हे फारच. आता तेवढ्या तुपावर आपण छान परतवून घेतो आहे खारीक पावडर. आता बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, त्याचा सुगंध सगळीकडे दरवळायला लागलेला आहे. आता आपण खारीक पावडरला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आपण. वजनाने हा एकशे पन्नास ग्रॅम आहे आणि वाटीने म्हटलं तर थ्री फोर्थ वाटी हा किस घेतलेला आहे आपण आणि याला कमी गॅसवर परतवून घेतो आहे. सतत परतवून घेतो आहे आपण आणि बघू शकता किती छान रंग आलेला आहे. खोबरं आपलं छान परतवून झालेलं आहे. आपण आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आपण टोटल एकशे पंचवीस ग्राम तूप घेतलेलं आहे. त्यातलं थोडं थोडं तूप आपण आता इथे वापरतो आहे. आता दोन मोठे चम्मच आपण तूप टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडासा डिंक टाकलेला आहे. डिंकला पहिले तुकडे करून घ्यायचे छोटे आणि थोडा थोडा डिंक एका वेळेस तळायचा. जर एकदम तळला तर तो आतनं कच्चा राहतो आणि मग तो दाताखाली येतो आणि मग लाडू खाताना तो कचकच लागतो. त्याच्यामुळे आता थोडा थोडा डिंक आपण एका वेळेस तळतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. बघू शकता डिंक किती छान फुलायला लागलेला आहे. सतत परतवत राहायचं आणि छान फुललेला आहे डिंक आपला. बॅचेस अशाच थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपण थोडं थोडं डिंक टाकून तळून घेतो आहे सगळा डिंक. आणि आता ह्या डिंकाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. उरलेल्या तुपामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतो आहे. वजनाने हे एकशे पंचवीस ग्राम आहे.
आता गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि आपण ह्याला एक मी एक ते दीड मिनटं तसंच परतवून घेतो आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे मेथी तुपामध्ये भिजवून घेतलेली आहे तीन दिवस ती सगळी टाकून घेतो आहे. मेथीला आपण आता गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतो आहे आणि कमी गॅसवर त्याला छान परतवून घेतो आहे. आणि गरज वाटली तर आपण अजून तूप त्याच्यात घालणार आहे. आता त्याला सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेतलेल्या आहे. पीठ पहा कशा प्रकारे परतवून घेतलेलं आहे. आता अजून एक चम्मच त्याच्यात तूप टाकून घेतलेलं आहे मी आणि गरज असेल त्याप्रमाणे तुपाचा वापर करायचा. आणि त्या तूप ह्या गव्हाच्या पिठाला आणि मेथीला छान परतवून घेतो आहे. जसजसं गव्हाचं पीठ परतवलं जाईल तसतसं त्याचा सुगंध येतो एकदम छान, सगळीकडे दरवळायला लागलेला आहे. आता आपण चार ते पाच मिनटं ह्याला छान कमी गॅसवर गव्हाचं पीठ आणि मेथी एकत्र छान परतवून घेतली आहे. बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि आपलं परतवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वन फोर टीस्पून हे सुंठ टाकून घेतो आहे आणि त्याला मिक्स करून घेतो आहे. गॅस आता आपण बंद केलेला आहे. आता हे मिश्रण ताबडतोब आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे, नाहीतर मग ते तसंच कढईत ठेवलं तर ते जळून जाईल. डिंक सगळं आपण तळून घेतलेला आहे आणि आता तो थंड झालेला आहे आणि डिंक आणि खसखस आता आपण वाटून घेतो आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळा डिंक तळलेला टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी खसखस भाजून घेतलेली आहे ती टाकून घेतो आहे आणि दोन्ही याला छान बारीक असं वाटून घेतो आहे. तूप असल्यामुळे थोडंसं असं फ्लोई झालेलं आहे ते. आता एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि मेथी आपण जी परतून घेतली आहे ती सगळी टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण आत्ता जो वाटलेला आहे खसखस आणि डिंक तो टाकून घेतलेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळलेले बदाम, काजू आणि अक्रोड सगळे टाकून घेतो आहे आणि आता आपण त्याला जाडसर असं वाटून घेतो आहे. आपल्याला त्याला अजिबात फाईन पावडर करायची नाही. बघू शकता किती जाड ठेवलं आहे, म्हणजे दा जेव्हा लाडू खातो तेव्हा दाताखाली का काजूचा तुकडा, बदामचा तुकडा असे छोटे छोटे तुकडे आले पाहिजे, एवढं आता आपण त्याला वाटून घेतलेलं आहे. आणि त्याला आपण ज्या प्लेटमध्ये गव्हाचं पीठ वगैरे ठेवलं आहे त्याच्यात सगळं स आता वाटलेलं साहित्य टाकून घेतलेलं आपण आणि त्याला आता मिक्स करून घेतो आहे. आता आपण जे खोबरं आहे परतवून घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकतो आहे आणि खोबऱ्याला हलकंसं पल्स मोडमध्ये एक सेकंदच फक्त फिरवायचं, जास्त फिरवलं तर ते एकदम पावडर होऊन जाईल. बघू शकता असं जाडसर आता आपण त्याला वाटून घेतलेलं आहे. वाटलेलं खोबरं पण आपण ताटामध्ये काढून घेतो आहे आणि आत्ता जी खारीक आपण परतवून घेतलेली आहे तुपावर ती पण मिक्स करून घेतो आहे. अर्धा चम्मच आपण वेलची पावडर आहे ती टाकून घेतो आहे आणि सगळं साहित्य आधी चमच्याने मिक्स करून घेतो आहे.
आणि मग हाताने छान एकत्र करून घेतो आहे त्याला, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स होईल. आता त्याच्यामध्ये आपण जो तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम गूळ घेतलेला आहे तो टाकून घेतो आहे. आणि गूळ आधी चिरून घेतलेला आहे बारीक आणि मग तो मिक्स करून घेतो आहे, म्हणजे आपल्याला एकत्र करताना गूळ आणि मिक्स आपलं मिश्रण तर ते व्यवस्थित मिक्स होईल. आता बघू शकता आपण सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे, तरी पण गूळ व्यवस्थित मिक्स नाही झालेला आहे. त्याला आता आपण मिक्सरमधनं हलकंसं पल्स मोडमध्ये एक दोन सेकंद फिरवून घेतो आहे. थोडा पोर्शन घ्यायचा आणि त्याला मिक्सरमधनं हलकंसं एक किंवा दोन सेकंद फक्त फिरवायचं. आणि बघू शकता आता किती छान गूळ मिक्स झालेला आहे सगळ्या मिश्रणामध्ये. आणि आता आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे. अशाच प्रकारे सगळं मिश्रण आपण फिरवून घेतो आहे पल्स मोडमध्ये एक ते दोन सेकंद, म्हणजे आपला गूळ सगळ्या साहित्यात व्यवस्थित मिक्स होईल. आपल्याला त्याला जास्त फिरवायचं नाही. बघू शकता असं टेक्स्चर हवं आहे आपल्याला, दाणेदार. आणि आता सगळं मिश्रण आपण मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे एक ते दोन सेकंद आणि आता त्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचे आता गोळे करून घेतो आहे, लाडू वळून घेतो आहे आपण. आपल्याला हव्या त्या साईजचा आपण लाडू वळू शकतो. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळते आहे. त्याला थोडासा पोर्शन घेऊन त्याला हातावर वळून घ्यायचं लाडू. बघू शकता किती सुरेख लाडू झाला आहे. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये काजूचे बदामचे तुकडे आहे आणि असा लाडू मी एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे लाडू करून घेतो आहे. आणि लाडवाचा आकार पहा किती छान, आणि त्याला थोडा वेळ ठेवून द्यायचं झाल्यानंतर म्हणजे ते एकदम परफेक्टली सेट होतात. एवढ्या साहित्यात माझे चाळीस लाडू झालेले आहे. आणि आता बघू शकता किती सुरेख दिसतात ते लाडू, एकसारखे लाडू झालेले आहे आणि खूप टेस्टी असे हे लाडू तयार झालेले आहे. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. आतनं पहा किती सुंदर दिसतात आहे. काजू बदाम याचे तुकडे आहेत आणि एकदम टेस्टी असा हा लाडू तयार झालेला आहे. आणि याचं आता आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये हा लाडू खाण्याची काही वेगळीच मजा आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.